मन मंदिरा गजर भक्तीचा.
तुम्हाला काय सुदूक पाडलेलं जरा जोरात वाजा, जरा जोरात वाजा जरा तुम्ही. हा बेस्ट वाजा जरा जोरात. हा बेस्ट. हा काय आवाज आहे महाराज, असला आवाज ऐकला किती गोड आहे महाराज, किती खरंच गोड आहे का नाही? कोयल से तेरे सगळ्यांना महाराज आवाज सगळ्यांना नसते महाराज, देण ईश्वराची महाराज, किती गोड आहे महाराज. हा कोणतं प्रमाण? उदक अग्निधान्य झाल्या गळे मग धुंदीत गाऊ मस्तीत राहू छेडीत जाऊ आज प्रीत सा. क्या बात, लय भारी महाराज, बेस्ट. त्याला काय एवढं बारीक नाही लक्ष दिलं पाहिजे महाराजाकडे, हो ना? त्याला काय खरू झालेलं कुत्र जरासं घाशीतच असतं. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
बरेचसे लोक म्हणतात महाराज गाणे चाली, गाणे चाल ना, हिच्यावर गाणं तयार झालं. लोक म्हणतात गाणे चाले, तर रताळू तुला कळत का गाण्याची चाल नाही, तिच्यावर गाणं तयार झाले. हे बाकीचं जे आलंय ना महाराज, हे सगळं गेलं महाराज. आतापर्यंत गढुळाच्या पाण्यामध्ये नागाची पिले लई मिली, कितीतरी जगेवारीने फाटली, शांताबाई आल्या गेल्या मेल्या. पण आज मी महाराज सुंदर ते ध्यान म्हणताना रूप पाहता म्हणताना कोणाला कंटाळा येत का? काय येत नाही. आ विटके माय माय विठ्ठल जवळ आहे. काय वादक येत महाराज, एकदा वादक करता टाळी वाजा महाराज. नाही तर असे बोलवायचे ते संतोष महाराज दोनच बोल, भुम भुम परांडा भुम भुम लय अवघड महाराज, सगळा मेळ बसला पाहिजे महाराज. चला कुठं आलो तर आपण अभंगाच्या पहिल्या चरणापासून बाजूला गेलो. आता माझ्या भावा, हे अभंगातला भाव शब्द लय महत्वाचा आहे महाराज. आणि माणसाच्या जीवनामध्ये सगळ्याच्या जीवनात महत्वाचं काय असेल तर काय, आता तुमचा अंतकरणात भाव होता म्हणून तुम्ही कुठं आले? कीर्तनाला आले. आणि ज्याच्या अंतकरणात भाव नव्हता ते कुठे गेले? गोधडीत झोपले. भाव नाही ना, मग इथं यायला बी पुण्यच लागत आहे महाराज. सपने तो हर कोई सजाते हैं, लेकिन कहीं सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसको मेरे ज्ञानेश्वर महाराज बुलाते हैं. भाग्य लागते महाराज. हो, काही काहीच दैव कधी बी हिवराखाली झोपलेलं असते महाराज. हो, त्याच्या नशिबात हे नसते. काय काय तर मंडपापर्यंत येते तर वापस जाते. समजा हे कोण्या जातीची येत? डुकराच्या जातीची. हा, एक जणांनी डुकर बुंदीच्या ढिगाव सोडली. कशावर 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 सोडली?
नाही नाही मोकळं बोला, घालीन लोटांगण मोकळं पटांगण, त्याला काय भ्यायचं एवढं मार त्याला. हा काय सोडले? डुकर सोडले. कशावर सोडले? बुंदीच्या ढिगावर. डुकराने काय केलं? बुंदीच्या ढिगापाशी गेली ना अशी हुंगली आणि हुंगून पुन्हा वापस आले. कारण ते होतेच कोण? त्याला त्याची गोडीच काय? मिष्टान्नाची त्यास काय गोडी,
मिष्टानाशी त्यास काय गोडी, मिष्टानाशी त्यास काय गोडी,
अरे सुकराशी विष्ठा माने सावकाश,
सुकराशी विष्ठा माने सावकाश,
सुकराशी विष्ठा माने सावकाश, मिष्टान्नाची त्यास काय गोडी,
मिष्टानाशी त्यास काय गोडी, त्यास काय गोडी,
श्वानाशी भोजन दिले पंचामृत,
श्वानाशी भोजन दिले पंचामृत,
श्वानाशी भोजन दिले पंचामृत,
श्वानाशी भोजन दिले पंचामृत,
तरी त्याचे चित्त हाडावरी,
तरी त्याचे चित्त हाडावरी, तरी त्याचे चित्त हाडावरी.
श्वानाशी भोजन दिले पंचामृत, पण तरी त्याचे चित्त हाडावरी. उपयोगच नाही काय कायला परमार्थ सांगू, काय कायला किती ढोस पाहता तुम्ही, उपयोग होत नाही. काय प्रमाण आहेत महाराजाचे. जाळे घातले सागरी, पण बिंदू न राय भीतरी, तैसे पापियाचे मन तया नावडे कीर्तन, गाढव गंगेशी नाहिले जाऊन उकिरड्यावरी लोळे. अरे प्रीती पोशिले कावळे जाऊन विष्ठेवरी लोळे, तैसे पापियाचे मन. तया नावड कीर्तन किती बी सांगून बघा त्याला उपयोगच होत नाही मला. हा उपयोग होत नाही. त्याच्यामुळे सांगायचं अंतकरण ज्याच्या भाव आहे ना त्याला इथे या म्हणून सांगावं लागतंय का बाबा? आपोआप ते वाद्य वाजलं की त्याचे पाय आणि हात दम धरीतच नाही. ते कसलं बी असू दे काय बी असू दे, ते लगेच म्हणते अरे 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 चला चला चला, दमत निघत नाही माणसाला. आणि ज्याला आवाज ऐकू आला हात पायाला दम निघत नाही, त्याच्यासारखा परमार्थातला परमार्थ करण्याकरता लायक माणूस कोणी नाही. हो भाव लागते मला. भाव जर असेल ना तर तुम्हाला सांगतो दगडात बी तुम्हाला देव तारते. हो पण काय पाहिजे? भाव धरिता या तारील पाषाण,
भावधरी तया तारील पाषाण, भावधरी तया तारील पाषाण,
भावधरी तया पारिल पाषाण,
दुर्जना सज्जन काय करी,
दुर्जना सज्जन काय करी, दुर्जना सज्जन काय करी,
दुर्जना सज्जन काय
फक्त काय पाहिजे? भाव धरित या तारील पाषाण. पाषाण म्हणजे दगड. नाहीतरी सगळ्या गावातल्या मंदिरातल्या मूर्त्या कशाच्या असतात? दगडाच्याच आहेत. कोण्या बी गावात कशाच्या मूर्त्या आहेत? दगडातच पावर येते महाराज. कशामुळं? चैतन्य आले. नाही तर महाराज दगडात पुन्हा देव बनतो संदीप महाराज. पण आपण देवाचं तुम्हाला सांगतो दर्शन घ्यायला ज्या पायरीवर पाय ठेवून जातो ना तो तरी काय दगड, आणि ज्याच्याकडे चाललो तो तरी काय? पाषाणाचा देव पाषाण पायरी,
पाषाणाचा देव पाषाण पायरी,
पाषाणाचा देव पाषाण पायरी,
पाषाणाचा देव पाषाण पायरी,
एका पूजावरी एका पाय,
एका पूजावरी एका पाय, एका पूजावरी एका पाय.
दगडाचे जर दोन्ही तर माणसं एकावर पाय देतात आणि एकावर डोकं ठेवतात महाराज. गणित कशाचं आहे? गुणाने माणूस जरा लाभला ना त्याचा सगळे जे जयकार करतात महाराज. आता हे संदीप महाराज, शिवराज महाराज, संतोष महाराज, आमचे तुळशीराम महाराज, दिगंबर महाराज हे बोलिलेत आपण कशा करता? याच्याकडे गुण आहेत म्हणून का अवगुण आहेत म्हणून? आ आणि आमच्यातला गुण नष्ट झाला तुम्ही आम्हाला जे आहे तरी घालता का? नाही नाही. वा वा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा,
म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा,
त्याच्याकडे सगळे लोक बघायले तिकडे काय करा.
साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा.
वा वा वाटे जना आणि तुका म्हणे साठी. माणसाचा अलंकार रूप आहे, रूपाचा अलंकार गुण आहे, गुणाचा अलंकार ज्ञान आहे, आणि ज्ञानाचा अलंकार क्षमा आहे. नरस्य भरणम रूपम, रूपस्य भरणम गुणः, गुणस्य भरणम ज्ञानम, ज्ञानस्य भरणम क्षमा. माणूस दिसायला लय रूपवाने पण गुण नाही, काय चाटायचं? गुणवाने पण त्याच्याकडे ज्ञान नाही, काय उपयोगाच आहे का? अरे ज्ञान आहे पण कुठं गेलं तर फिसकटीच. क्षमा बी पाहिजे सगळ्या गोष्टीनं स्वभाव. इतके धाबे आहेत महाराज रोडनी, एका धाब्यावर तरी नाव आहे का दुर्योधन का धाबा, बाबा का धाबा, दुर्योधन का नाही? काहून नाही माहिती घ्यायचे नाव सुद्धा लोक ठेवत नाहीत महाराज. एवढे माणसं इथं बसले, याच्यात एकाच तरी नाव दुर्योधन आहे नाही बाबा, एकाच तरी नाव रावण आहे, एकाच तरी नाव शकुनी आहे. मग मंदिरात पती खेळतो तो कोण आहे? नाव नाही. एवढ्या इथं माता भगिनी एक एकही बाईचं नाव काही काही मंथरा, कौशल्या. हे जे वाईट लोक वागले ना त्याचे लोक वाईट नाव सुद्धा ठेवत नाहीत हो, त्याच्यामुळे माणसाने वागावं, कशाची पूजा करावं? तो कोबराय सुद्धा म्हणले जे गुणवान जर आमच्याकडे आले तर त्याची आम्ही पूजा करू, आणि अवगुणी जर आले तर काठीने दंडन करू. अवगुणी दंडन गुणी पूजा.
अवगुणी दंडन गुणी पूजा, अवगुणी दंडन गुणी पूजा.
बाजूला विषय कुठून.
गेला भाव. भाव असल दगड सुद्धा तुम्हाला काय करतय? तारतय. नाही नाही, भाव जर असल लाकूड सुद्धा तुम्हाला स्तंभी नारायण खांबावरी लात. नाही नाही, तुमचा भाव जर असेल माती सुद्धा तुम्हाला. द्रोणाचार्याने काय केलं? मातीचा काय केलं? एक एक लावेल काय केलं? मातीचा तो द्रोण केला आणि एक एक कोळी अशी भाव फळला महाराज म्हणले. पण काय होतं त्याचा भाव? भावाची ताकदच असली महाराज. फक्त तुमच्या जॉईंट खात्यामध्ये काय पाहिजे? भाव पाहिजे. आपोआप बिल निघते. आतमध्ये काय काय पाहिजे? खात्यात काय पाहिजे? जॉईंट खात्यामध्ये भाव. भावाची ताकदच असली देवाला खेचून आणते. कोण? तुका म्हणे भाव जवळी धरून आणि देव
जवळी धरुणी आणि देव, जवळी धरुणी आणि देव, तुका म्हणे भाव जवळी धरणी आणि देव, जवळी धरणी आणि देव, जवळी धरुणी आणि देव.
ताकद कोणाची? तुका म्हणे भाव जवळी धरून आणि देव. ताकद कोणाची? भाव बळे ये रवी. भावाची ताकद आहे महाराज. हो, भावाची. भावे बिना भक्ती, भक्ती बिना मुक्ती, भावे बिना भक्ती, भक्ती बिना मुक्ती,
भावे बिना भक्ती, भक्ती विना मुक्ती, भावे बिना भक्ती, भक्ती विना मुक्ती.
ए बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये रा,
बळे विना शक्ती बोलू नये, बळे विना शक्ती बोलू नये.
ए बळे विना शक्ती बोलू नये.
हरी मुखे म्हणा, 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 हरी मुखे म्हणा,
हरी मुखे
म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
भावाशिवाय भक्ती नाही, भक्तीशिवाय मुक्ती नाही, बळाशिवाय बळविना शक्ती. ज्याच्या अंगात बळ.
नाही त्यांनी फुगीरपणाच्या गप्पा करायच्या आ नाही. ज्याच्याकडे भाव नाही त्याला भक्ती, भावे विना भक्ती, भक्ती विना नुक्ती नाही, बळे विना शक्ती. भाव प्राधान्य महाराज सगळ्यात मोठा काय? देवा कारणे. म्हणून देवा या भावाला तडा जाऊ देऊ नको. दुसरी गोष्ट, तुझ्यात आणि माझ्यात काय पडू देऊ नको अंतर. तुझ्यात आणि माझ्यात ह्या पका सगळं जग आपल्याला तुम्हाला सांगतो वाईट म्हणू द्या, फक्त देवाने वाईट म्हणू नये. सगळ्या देवाने आपल्याला सोडून देऊ द्या, सगळ्या जगाने, फक्त देवाने सोडू नये. आणि एकदा जर तुम्हाला देवाने सोडलं आणि जगाने जरी धरलं, नसलेले दुःख आपल्या घरात येते. बघा प्रमाण, देव झाला पाठ मोरा, नसती विघ्ने येती घरा, नसती विघ्ने येती घरा, नसती विघ्ने येती घरा.
येती घरा,
ए देव झाला पाठ मोरा, नसती विघ्ने येती घरा, नसती विघ्ने येती घरा. देव झाला पाठ मोरा, नसती विघ्ने येती घरा. देव झाला पाठ मोरा हो, देव झाला पाठ मोरा, नसती विघ्ने येती घरा, नसती विघ्ने येती. ए मेरे वतन के लोगो, देवाची नाही. देव जर आपल्यावर पाठमोरा झाला ना महाराज, कसले बी दुःख माणसाच्या घरात येते. आणि त्याने जर तोंड आपल्याकडे करून बघितलं ना, कसले बी दुःख निघून जाते. हा, त्याच्या प्रसादाच्या क्वालिटीची ताकद आहे महाराज. ज्ञानोबारायांनी वर्णन केलं, प्रसादे सर्व दुःखाना आणि रशोपजायते, प्रसन्न चेतसो याश बुद्ध्या पर्यवतिष्ठते. त्याच्या खालची ओवी, देखे अखंडित प्रसन्नता आथी उपजे जेत चित्ता, रिगणे नाही दुःखा समस्त संसार. कसलं दुःख त्याच्याकडे येत नाही. नाही नाही, त्याच्या पुढची ओवी लय गोडी. ज्ञानोबाराय म्हणले चकली नबी दुःख त्याच्या दारात येत नाही. जेत शांतीचा जिव्हाळा नाही, तेत सुख विसरोनी नरगे जेवी, तैसा पापियाच्या ठाई मोक्ष नवसे.
ज्ञानोबरायचं चिंतन लय गोड. त्याच्या घरी दुःखच येत नाही. त्याने दुःखाला पत्र जरी पाठवलं दुःख म्हणतो बाप तो या दारात नाही. क्वालिटी असते मला. लोक म्हणते लय चांगलं करतो तो दुःख काऊन येते. अरे तू काहीच चांगलं करीत नाही, तुला वाटायला चांगलं करतो ते पण चांगलं होत नसते मला. माणसं काय करते, एक काम चांगलं करते तर शंभर नासकी करते. गणित आहे महाराज. या बघा, संसारात केलेलं पाप परमार्थात फिटल, पण परमार्थात केलेलं जे पाप आहे महाराज ते कुठंच फिटत नाही. गावात केलेलं पाप पंढरपुरात फिटल. आता पंढरपुरात केलेलं कुठं फिटल? आणि त्याच्या पलकडचं एक पाप आहे ते तर कुठंच फिटत नाही. मन संकल्पाची पापे न जाती तीर्थाची या बापे,
न जाती तीर्थाची या बापे, न जाती तीर्थाची या
देवाने. आणि देवाने न सोडण्यामुळे तर एवढाला खर्च आहे महाराज. आता हे देवाकडे आता एवढाले प्रयत्न आहेत महाराज. महाराजांना गायक बोलवा, लोकांचे परिश्रम घ्या, एवढाले या कष्टातून उभा करा. कशा करता? देवाजवळ जाण्याकरता का देवाच्या लांब जाण्याकरता?
मन मंदिरा गजर भक्तीचा.